नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशन मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण छल्ला शिकणार आहे. हे बघा, असा छल्ला शिकणार आहे आज. तर याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, हे सहा नंबरचे पांढरे मणी, हे आठ नंबरचे हिरवे मणी, यात जो एक मध्यभागी लावणारा हा वीस नंबरचा मणी घेतलेला आहे. आणि हा जो आहे हे राणी कलरचे मणी घेतलेले आहे, हे सहा नंबरचे आहे. आणि हे जे आहे क्रिस्टल, हे चार नंबरचे मणी आहेत आणि हे सहा नंबरचे मणी आहे गुलाबी. आणि हा आकोडा लागणार आहे आपल्याला त्याला लावण्यासाठी. आणि हा वायर ही जी आपल्याला लागणार आहे सुई आणि कैची, हे साहित्य लागणार आहे. तर करायची सुरुवात. हे बघा, हे जे आहे ही ठुशीची डिझाईन बनवलेली आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे शिकवलेलं आहे, तरी आज मी तुम्हाला सांगते. करते सुरू सुरुवात. हे चार मणी ओळायचे आहे, चार मण्यांची डिझाईन करायची आहे आपल्याला याच्यासाठी. हे बघा, हे चार मणी ओळून इथे आपल्याला गाठ मारायची आहे. ही गाठ मारल्यानंतर पुढे हे घ्यायचंय. बघा, आता तीन तीन मणी ओळून पुढे आपल्याला ही पट्टी करायची आहे. मी मोठे केलेले आहे, त्यामुळे मी अठ्ठावीस केले होते. तर तुम्हाला जर छोटा आवडत असेल तर छोटाही करू शकता. यात तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करू शकता. अशी हे असे तीन तीन मणी ओळत ही पट्टी पूर्ण करायची आहे. हे बघा.
हे बघा, सिंगल पट्टी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला डबल पट्टी करायची आहे. तर हा साईडचा मणी घेऊन तीन मणी ओवणार आहे मी त्याच्यात. हे बघा, एक, दोन आणि तीन. हे बघा, याच्यातूनच याच्या विरुद्ध साईडने असं हे करायचं आपल्याला. हा पुढचा पण मणी घेऊन घेणार आहे मी. हे बघा, आता दोन मणी ओवायचे हे. आता दोन दोन मणी ओळूनच आपल्याला पूर्ण पट्टी ती डबलची तयार करायची आहे. हे बघा, हा मणी घेतला, हा आणि पुढचा मणी पण घेऊन घ्यायचा. आता परत दोन मणी ओवायचे. असं करत पूर्ण पट्टी ही तयार करायची. अशी पूर्ण करायची ही पट्टी तयार, दोन दोन मणी ओळख. हे बघा, ही डबल पट्टी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला ठुशी बनवायची आहे, म्हणून हा ठुशीचा आकार हे बघा, आपल्याला हे जे आहे ही इथून निघाली आहे, हे हा मणी आणि हा मणी घ्यायचा आहे. वरचे हे दोन घेतले तर एक मणी आता आपल्याला याच्यात ओवायचा आहे. एक मणी ओवल्यानंतर परत या दोन मण्यातून आपण काढून घेणार आहे. हे बघा, असं काढून घ्यायचं. हे बघा, आता हे आलं ना, तर याला आता असं करून घ्यायचं आणि एक एक मणी ओळत जायचा आणि सुरुवात. हे बघा, आता हा मी पुढचा मणी घेणार. हे असं. आता एक मणी ओळून परत हे करायचं. हे बघा, याच्यातून घ्यायचं, हे असं, हे असं. हा आता पुढचा पण मणी घेणार आहे मी. हे बघा, असं हे अशी आहे. आता परत एक मणी टाकायचा, परत तसंच हे करत जायचं, परत हा मणी. हे बघा, असं असं करत हे ठुशी तयार करायची. हे असं ठीक आहे, पूर्ण करायचं असं एक एक मणी घालून. हे बघा आता ही हे ठुशीचा आकार आपण जो बनवलाय याला आता आपल्याला हे गुलाबी मणी लावायचे. हे गुलाबी मणी लावताना आता यात सुई घातली, परत एक हा जो राणी कलरचा मणी आहे, या सॉरी गुलाबी मणी म्हणते. हम्म. हे बघा तर या आता मध्यभागी येईल तो. हम्म हे बघा, ठीक आहे. एक अजून ओवायचा मध्यभागी या साईडने. हे बघा, हम्म असे असे पूर्ण ठुशीला आपल्याला ओळून घ्यायचे आहे. ठीक आहे. हे असे असे मणी लावायचे आणि असे मणी लावल्यानंतर मग आपल्याला असं करून जोडायचं आहे. हे मी छोटी केलेली आहे, तर याला जोडून मी फक्त दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने किती मोठी करायची ते करा. आणि हे जे आहे हा मी मोठाच केलेला आहे. हे बघा इथे मधून असं घेऊन घेऊनच आपण पॅक केलेलं आहे, आपण मण्यांमधून घेतलेलं नाहीये तसं. कारण आता बघा मी हे खालची ही जी लडी आहे ही बनवणार आहे, तर ती खालच्या भागात असं काढून घ्यायचं आणि इथे आपण इथे हे मणी गुलाबी मणी घेणार आहेत. हे पाच मणी घ्यायचे आपल्याला. असे काही नाही, हे चार घ्या पाच घ्या, तुमच्या पद्धतीने तुम्हाला असं जे शक्य वाटलं ते. तुम्हाला जर लांब आवडत असेल तर मोठे घ्या, जास्ती घ्या. आता माझ्याकडे हा मणी नसल्यामुळे मी हा मणी हे केलेला आहे. आणि हे तीन मणी टाकायचे आहेत. हे बघा असे. आणि हे तीन मणी सोडून हे वरच्या भागात आपल्याला काढून घ्यायचंय पूर्ण.
पूर्ण मण्यांमधून काढायचं आहे. हे पूर्ण मण्यातून काढल्यानंतर वरती घ्यायची आपल्याला सुई, इथूनच मधूनच अशी, हे असं अशी काढून घ्यायची. आणि इथे आपल्याला हा हे लावायचं. हे बघा, हे असं, हे पण असंच टाचायचं आहे आपल्याला, असंच फक्त करून घ्यायचं मधून टाकूनच असं. हे बघा, इथून घ्यायचे असं, असं टाचत जायचं, असं पॅक करून द्यायचं. हे बघा, आता एवढा छल्ला आपला तयार झालेला आहे. आता आपण खालच्या या अशा लडी करणार आहे. तर हे बघा, मी कसं करायचं ते सांगते. माझा दोरा संपून गेला आता, त्यामुळे मी इथे दुसरा दोरा घेतलाय. तर असं मधून घेऊन एक गाठ मारून द्यायची आधी आपल्याला. हे असं अशी गाठ मारतो ना आपण, त्यावेळी ती गाठ तशी दिसत नाही. हम्म. आता बघा, आता हे मणी खालचे मणी आपल्याला तीन मणी जसे हे करायचंय, त्यामुळे हे जे आहे याच्यातून घ्यायचं असं असं घेतलं. हम्म. हे बघा, आता हे मणी दोन घेते मी, पहिले दोन घ्यायचे हे. हम्म. आता हे क्रिस्टल लाल मणी तीन ओळायचे आहे आपल्याला त्याच्यामध्ये, एक, दोन आणि तीन, तीन मणी घेतले. हे तीन सोडून या दोन्ही मण्यातून काढून घ्यायचंय वर. हे बघा असं. आता पुढचं मणी घ्यायचं. हा, तुम्हाला जसं वाटलं तर हे मच्छी धाग्यामध्ये पण ओळू शकता तुम्ही.
हे असं. आता आपल्याला तीन मणी हे हिरवे क्रिस्टल ओवणार आणि मग ते तीन ओवायचे लाल. हा मध्यभागीचा हिरा आहे. हे बघा, हा छल्ला तयार झालेला आहे. तर आता आपले सण चालू होतील तेव्हा तुम्ही हा केव्हाही लावू शकता, छान दिसतो. तर तुम्हाला हा छल्ला कसा वाटला ते मला कमेंट करून तुम्ही सांगा. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.